नंदुरबार शहरात पुन्हा कोरोनाचा शिरकाव झाला असून नंदुरबार शहरात एक रुग्ण आढळून आला आहे. नव्या व्हेरियंटचा कोरोनाचा रुग्ण आढळला असून या रुग्णाची प्रकृती स्थिर असून त्याला उपचारासाठी सुरत येथे पाठवण्यात आले. मात्र जिल्हा प्रशासन सतर्क झालं आहे. कोरोना रुग्णांसाठी नवीन वार्ड तयार करण्यात आला आहे, तर ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर हे देखील तैनात करण्यात आलेत. कोरोनाच्या रुग्णांची संख्या अधिक वाढल्यास आरोग्य प्रशासनाकडून खबरदारीचा उपाययोजना करण्यात येत आहे. जिल्ह्यात सध्या एकच पॉझिटिव्ह रुग्ण आहे, मात्र तोही रुग्ण सुरत येथे असून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात एकही रुग्ण नाही. परंतु येणाऱ्या काळात रुग्णांची संख्या वाढू शकते, यासाठी आरोग्य शासनाची तयारी पूर्ण आहे.
आज नंदुरबार जिल्ह्यात जे महाराष्ट्रात कोविड JN.1चे रुग्ण सापडत आहे, तसं आपल्या नंदुरबार जिल्ह्यात आत्तापर्यंत फक्त एकच रुग्ण सापडला आहे आणि तोही एकदम नॉर्मल आहे, त्याचे काही कॉम्प्लिकेशन्स नाहीत आणि तो सुरत येथे उपचार घेतो आहे. आपल्याकडे कोविडची तयारी म्हणजे आपल्याकडे जे ऑक्सिजन पुरवठा आहे तो पुरेसा आहे. त्यासाठी आपले जे PSA plants आहेत ते रेडी आहेत आणि जे दुसरे प्लांट्स आहेत LMO plant ते सुद्धा रेडी आहेत. आणि आपल्याकडे व्हेंटिलेटरचे जवळजवळ 30 बेड आहेत आणि 20 बेड नॉन व्हेंटिलेटर आहेत आणि ऑक्सिजन बेड हे 70 आहेत. आणि इतर आयसोलेशन बेड आपण सगळ्या RH लेवलला आणि सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल लेवलला आपण तयारी करून ठेवलेली आहे. त्यातील मागच्या कोविड कालावधीत जे तयारी झाली होती आपल्या कर्मचाऱ्यांची, त्याप्रमाणे आपण सगळे तयारी करून घेतो आहे, त्यांचे प्रशिक्षणही करून घेतो आहे आणि त्याप्रमाणे आपलं जे पेरिफेरीला पण रॅपिड अँटीजन टेस्टिंग आहे ती करून घेतो आहोत जे संशयित रुग्ण आहेत त्यांच्याकडून. आणि जर त्याच्यात काही वाटलं तर आपण RT-PCR test पण आपण लॅब चालू करून घेतली आणि त्याच्यात आपलं RT-PCR टेस्टिंगसुद्धा होत आहे. जवळजवळ 400च्या आसपास आजपर्यंत आपण टेस्टिंग केलेले आहेत. त्यात फक्त एकच रुग्ण पॉझिटिव्ह आला आहे, तर त्याचीही परिस्थिती चांगली असल्यामुळे आणि JN.1 जो कोविडचा न्यू व्हेरियंट आहे तो काही असं जीवाला घातक नाही, फक्त त्याच्यात कॉम्प्लिकेशन फक्त ज्या लोकांना पूर्वीपासून जोरदार आजार आहेत किंवा काही गंभीर आजार आहेत त्या लोकांनाच कॉम्प्लिकेशन होतं. तर माझी अशी विनंती राहील की जे म्हातारे व्यक्ती किंवा जे बाल व्यक्ती आहेत त्यांनी थोडंसं गर्दीच्या ठिकाणी मास्क वगैरे वापरावे किंवा व्यवस्थित आहार घ्यावा, भरपूर पाणी प्यावं आणि जर आपल्याला काही वाटलं की सर्दी, खोकला, ताप आहे तर त्वरित आपण आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रांशी, रुरल हॉस्पिटल असेल, PHC असेल किंवा जिल्हा रुग्णालय असेल, इथं आपली चाचणी करून घ्यावी व रोगनिदान करून घ्यावे, जेणेकरून ह्या आजाराचा प्रसार होणार नाही आणि वेळेवर आपण त्याला आटोक्यात आणू. तरी माझी विनंती राहील सर्व ॲज अ सिव्हिल सर्जन म्हणून की कोणालाही वाटलं सर्दी, खोकला, ताप आहे किंवा संशय वाटला तर त्यांनी त्वरित जवळच्या शासकीय रुग्णालयात आपली चाचणी करून घ्यावी व प्रशासनाला मदत करावी व हा रोग प्रसार होणार नाही याची काळजी घ्यावी. धन्यवाद.
Salauddin Lohar, Fast 24 News, Shahada, Nandurbar.